नमस्कार, मी Amruta. Welcome back to Amruta Dhawane channel. याआधी मी बरेचसे गार्डनिंगबद्दलचे व्हिडिओज बनवलेले आहेत, ज्यामध्ये मी माझे वेगवेगळे गार्डनमध्ये असलेले झाडं तुम्हाला दाखवलेले आहेत. परंतु आतापर्यंत मी कधीही तुम्हाला पूर्ण gardentour हा दिलेला नाही आहे. त्यामुळे आपण आज तेच करणार आहोत. आज माझ्या गार्डनमध्ये कोणते फळभाज्या लागल्या आहेत, पालेभाज्या लागलेल्या आहेत, काय झाडांचे फ-, फळझाडं आहेत, हे सगळं बघणार आहोत. माझ्याकडे पुढे अंगणामध्ये काही जागा सोडलेली आहे, जिथे काही फळझाडं लागलेली आहेत आणि काही किचन गार्डनचे मी तिथे प्रयोग केलेले आहेत. त्यानंतर माझ्याकडे बॅक साईडला काही जागा आहे एल शेपमध्ये, जिथे मी काही फळं झाडं लावलेली आहेत आणि तिथे काही भाज्यांचे सुद्धा मी झाडं लावलेली आहेत. तेच आपण या टूरमध्ये बघणार आहोत. मी माझ्या बागेमध्ये बरेचसे डी आय वायज केलेले आहेत. अगदी कचऱ्यात जाणाऱ्या ज्या वस्तू होत्या त्यांच्यापासून मी काहीतरी नवीन इंटरेस्टिंग गोष्टी ज्या gardendecor म्हणून आपण वापरू शकतो अशा तयार केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला या गार्डन टूरमध्ये बघायला मिळतील. माझ्याकडे टेरेसवर सुद्धा मी काही कंटेनर गार्डनिंग केलेले आहे, टेरेस गार्डनिंग, त्याचा सुद्धा मी तू आज आपण टूर करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तुळशीसाठी एक ओटा केला आहे, ज्याच्या अगदी बाजूला मोठ्या कुंड्यांमध्ये फुलांचे झाडं आहेत काही. माझ्याकडे हे ग्राफ्टेड केशर आंबा व्हेरायटीचं एक झाड आहे, ज्याला प्रत्येक वेळेस हा आंब्याचा मोहर येत असतो. हे आंब्याचं झाड जवळपास तीन वर्ष जुनं आहे. डाळिंबाचं झाड आहे, याला मागच्या वर्षी दोन डाळिंब लागले होते. त्यानंतर इथे एक जास्वंदाचं झाड आहे, या साईडला इथे जास्वंदाचं झाड आहे आणि या साईडला एक जास्वंदाचं झाड आहे. त्याच्या बाजूला मी खाली जे आता मी मागे एक व्हिडिओ टाकला होता, ज्याचे मी आता रोपक ते कटिंग्स लावल्या होत्या आणि कटिंग्स लावून ह्या सक्सेसफुल कटिंग्स आता इथे आपल्या तयार झालेले आहेत. सुंदर कटिंग झालेले आहेत तयार. ऊन लागू नये म्हणून तिथे ठेवल्या होत्या. हे पण एक लाल जास्वंदाचं झाड आहे, ज्याला उन्हाळ्यामध्ये अतिशय रोगाने खाऊन टाकलं होतं. मिलीबग्स, व्हाईट मिलीबग्स लागले होते आणि त्याला अतिशय प्रमाणात खाऊन टाकलं होतं. तर ते झाड आता थोडं रिकवर होत आहे, त्याला चांगले पानं येतात आहे आता. त्याच्या पुढे मी आवळ्याचं झाड लावलं आणि इथे कॉर्नरला माती आणून ठेवलेली आहे, जी माती मला आता लागणार सगळ्या कुंड्या भरण्यासाठी आणि काही गार्डनिंगसाठी मला माती लागणार आहे. ही मी माती बोलवली आहे. या मातीमध्ये ऑलरेडी शेणखत मिक्स आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये ऑलरेडी शेणखत मिक्स आहे. या प्लॉटच्या कॉर्नरला माझ्याकडे इथे चिकूचं झाड आहे. चिकूच्या झाडाला फुलं पकडतात, परंतु अजूनही चिकू का पकडत नाही आहे मला कळलं नाही आहे अजूनपर्यंत. झाड बहुतेक मॅच्युअर व्हायचं आहे, नाहीतर मला यावर काहीतरी काम करावं लागेल. अगदी त्या बाजूला पुन्हा एकदा किचन कंपोस्टमुळे हे एक सीताफळचं झाड स्वतःहून बीमधून उगवलं. त्यानंतर मी इथे लास्ट टाइम जे लाल माठ लावला होता या टायरमध्ये, त्या लाल माठमाचा त्या लाल माठच्या बिया बहुतेक इथे उडाल्या होत्या आणि तिथून ही लाल भाजी निघाली आहे. जागोजागी सगळीकडे ही लाल भाजी निघाली आहे. अगदी टायराच्या बाजूला सुद्धा लाल भाजी आली आहे. गार्डनच्या राईट साईडला माझ्याकडे स्वतःहूनच ही बिया पडून सदाफुली आली, तर मी ही काढली नाही, ही तशीच असू दिली, जेणेकरून यावर पॉलिनेटर्स अट्रॅक्ट. टायर्सची लाईन लावून ठेवलेली आहे, ज्यामध्ये मी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भाज्या लावल्या. हिवाळ्यामध्ये अगदी इथे मी कांदा लावलेला आहे, त्यानंतर गाजर, बीटरूट, पालक, लाल माठ, लाल, लाल भाजी माझ्याकडे नेहमीच असते. ज्या मला नेहमी लागणाऱ्या भाज्या आहेत त्या मी ठेवत असते. शिमला मिरचीचे रोपं स्वतःहून आलेले आहेत, तर मी ते तसेच असू दिले. त्यानंतर या किचन कंपोस्टिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला स्वतः घरी मिळत असतात. तर हे एक पपईचं झाड आलं आहे. त्यानंतर आता मी इथे मक्याचे रोपं येतात आहे. मी स्वीटकॉर्न लावला यावेळेस. इथे बाजूला पालक आली आहे, आता ही पूर्णपणे हार्वेस्टिंगवर आलेली आहे. त्यानंतर इथे आता काही पालकला बिया येतात आहे, तर त्या मी तशाच ठेवणार. बाजूला इथे मी, अ, सांबार लावला होता, पण तो सांबार पावसामध्ये पूर्णपणे आला नाही. तर हा सांबार लावला होता, इथे स्वतः कारल्याचा वेल आलाय. हे किचन कंपोस्टिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यानंतर हा लाल माठ स्वतःहून आपोआप आलेला लाल माठ. ग्रो बॅग आहे, त्या ग्रो बॅगमध्ये मी, अ, वांगे टमाटरचे रोपं तयार केले होते, परंतु ते अजिबात जर्मिनेट झाले नाही. त्यानंतर बरेचसे झेंडूचे मी रोपं लावले होते, त्यातलं मला एकच रोप आलेलं दिसत आहे झेंडूचं. झेंडूचे रोपं मी नेहमी लावत असते आणि प्रत्येक ठिकाणी लावून ठेवते, जेणेकरून आपोआप कीड नियंत्रण होऊन जाईल म्हणून. आणि ही लालमाठ भाजी आमच्याकडे भरपूर लागत असते. लालमाठ, पालक, पालकच्या पानांचा आकार किती मोठा आहे, है ना. हे बघा, इथे सुद्धा या टायरमध्ये मी पालक लावली. जेही रोपं ला बिया लावायची ते अजिबात जर्मिनेट होत नव्हत्या. अति पाण्यामुळे माती पाणी धरून ठेवते आणि अति पाण्यामुळे ते सगळ्या, अ, बिया सडून जायच्या आतमधल्या आतमध्ये. त्यामुळे मी यावेळेस हा प्रयोग केला की आपण टायरमध्ये हे झाडं लावायची आणि हा माझा सक्सेसफुल प्रयोग आहे. आता यापुढे मी अजून एक दुसरा प्रोजेक्ट करणार आहे, तो सुद्धा मी लगेच या, अ, चॅनलवर शेअर करणार. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते नक्की करा. असे बरेचसे वेगवेगळे प्रयोग आता इथे गार्डनमध्ये होणार आहे. या टायरनंतर इकडे अजून एक छोटा टायर आहे. या टायरमध्ये मी बिया लावण्याचा प्रयत्न केला होता, पण चवळीच्या शेंगांनी स्वतःला पूर्णपणे इथे पसरवलेलं आहे. आणि आणि या सगळ्या भाजीपाल्यासाठी मी हीच वा माती वापरते, ज्यामध्ये मातीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेणखत आहे. आणि ह्या चवळीच्या शेंगा, अशा सुंदर शेंगा तुम्हाला इथे बघायला मिळते. चवळीच्या शेंगाच्या बाजूला माझ्याकडे हा एक Thai pink Thai guava grafted variety आहे पेरूच्या झाडाची. यावरून दोन पेरू आम्हाला मिळाले मागच्या वेळेस. मागच्याच हप्त्यामध्ये मी दोन पेरू तोडले यावरचे. आणि आता हे झाड, ह्याला सुंदर पानही पानं येतात आहे आणि इकडे मला दोन पेरू पण दिसत आहेत. संक्रांत वेल आहे जी जमिनीमध्ये लागली आहे आणि ती अशी पूर्णपणे वर चढली आहे. बाजूला माझ्याकडे इथे जाई जुईची वेल जी आहे ती अगदी अशी वरपर्यंत. माझ्याकडे पेंट बकेटमध्येच इथे जाई आणि जुई अशा दोन्ही वेली या पेंट बकेटमध्ये आहे. ते मी यावेळेस शिफ्ट त्यांना शिफ्ट करणार आहे एका मोठ्या अठरा इंचाच्या कुं वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये. इथे पण मी खिडकींमध्ये काही हँगिंग्स ठेवले आहेत. त्यानंतर खाली छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये ॲडेनियम आणि काही ऑर्नामेंटल झाडं आहे. त्याच्यानंतर बाजूला एक रॅक आहे जिथे माझं किचन, जिथे मी सगळ्या माझ्या ज्या गार्डन्सच्या वस्तू असतात ज्या मला लागतात, ज्यामध्ये निंबोळी पावडर झाली, त्यानंतर अजून काही राख लागते बऱ्याचदा, त्यानंतर कंपोस्टिंगसाठी बोकाशी पावडर मी यावेळेस ऑर्डर केलेली आहे, कुंड्या पेंट करण्यासाठी पेंट्स लागतात, फवारणीसाठी फवारणी, हे सगळ्या दोऱ्या, ग्रीन नेट, हे सगळं इथे या ठिकाणी अरेंज करून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथून वर एक जिना आहे. या, या सीझनमध्ये इथे सुद्धा मला एक छान अशी कुंड्यांची लाईन लावायची आहे. त्यानंतर इथे छोटंसं एक money plant, hanging money plant, झाकण असलेल्या बकेट्स आहे ज्यामध्ये मी माझं जे लिक्विड फर्टिलायझर मला बनवायचं असतं त्यामध्ये मी इथे बनवत असते. हे सगळे कामं मागच्या साईडला होत असतात. मडक्यांमध्ये किचन कंपोस्ट तयार करत असते. हे हे ग्राफ्टेड सीताफळचं झाड आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला हे स्वतः बी पासून निघालेलं एक सीताफळचं झाड आहे. जवळजवळ आहेत, पण तरीही मी सुरुवातीला या ठिकाणी लक्ष देऊ शकले नव्हते, तर ते वाढत गेलं वाढत गेलं. आता मी ते अजिबात कापण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. हे बघा, हे उन्हाळ्यामध्ये ह्याला सीताफळ पकडले होते, परंतु हे आता फाटले आहेत, त्यामुळे मी आता इथून हे तोडून टाकते. I hope हे जे होप सीताफळ बनतात आहे हे व्यवस्थित तयार होतील. ग्राफ्टेड सीताफळचं झाड आणि बी पासून आलेलं सीताफळचं झाड हे इतके जवळ होते, फांद्या एकमेकांमध्ये इंटरलॉक होत होत्या, त्यामुळे आम्ही आता यावेळेस इथे प्रुनिंग केलेलं आहे याचं.
हे तुम्ही इथे बघू शकता, या साईडला प्रुनिंग केले आहेत. हे सगळ्या फांद्या इथून प्रून केल्या आणि या झाडाला ऑलमोस्ट दोन वर्ष झालेले आहे, तरीसुद्धा त्याला आता सीताफळ पकडत आहे. हे अजून एक बी उगवलाय सीताफळचं. या काकडीच्या वेलीला आता अशी फुलं पकडत आहे छान. काकडीच्या वेलीच्या बाजूला इथे माझ्याकडे भेंडीचं रोप आहे. या भेंडीच्या रोपाला सुंदर अशी तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी भेंडी आता इथे पकडत आहे. ही पण भेंडी पकडत आहे. हा कारल्याचा वेल इतका जास्त प्रमाणामध्ये वाढला की यांनी पूर्ण इथे माझ्याकडे करीपत्त्याचं झाड आहे. हे करी करीपत्त्याचं झाड सुद्धा त्यांनी पूर्णपणे कव्हर केलं आहे. त्यानंतर इथे भेंडीचे रोपं आहेत, भेंडीचे रोपं सुद्धा त्यांनी कव्हर केले आहे आणि आता तो या सीताफळच्या झाडावर चढत आहे. तर आता मला याचं थोडं प्रुनिंग करावं लागेल, नाहीतर याला इथून काढावं लागेल. इकडे कॉर्नरला माझ्याकडे हे सरस्वती सीताफळचं ग्राफ्टेड व्हेरायटीचं झाड आहे. याला अजूनपर्यंत फ्रुटिंग झालेलं नाही आहे. ह्याला जवळपास तीन वर्ष होतात आहे आणि आता यांनी छान वाढ पकडली, परंतु याला अजूनही फ्रुटिंग झालेलं नाही आहे. चवळीच्या शेंगांच्या बिया लावल्या होत्या, पण त्यातलं हे एकच आलं आणि आता ह्याला व्यवस्थित फुलं सुद्धा पकडत आहे, फुलं, आणि आता ह्याला शेंगा सुद्धा पकडतात आहे. अशी एक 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 शेंग अशी जर मोठी असेल तर थोड्याशा शेंगांमध्येही आपलं काम होऊन जातं. चवळीच्या शेंगांच्या बाजूला माझ्याकडे वालाचा वेल आहे, तोही आता स्वतःहूनच उगवलाय. वालाच्या वेलीच्या बाजूला माझ्याकडे मी सुरुवातीला काहीच लावायला नव्हतं. ऑर्नामेंटल जो स्वीट पोटॅटो येतो त्याचा वेल मी लावला होता. हा वेळोवेळी आम्ही कमी करत असतो. पावसाळ्यामध्ये थोडा जास्त प्रमाणामध्ये वाढतो, त्याच्यानंतर त्याला थोडंसं कट करून थोडा विरळ करून टाकत असतो. करीपत्त्याचं झाड आहे जे आता पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर वाढलेलं आहे. करीपत्त्याच्या बाजूला आहे माझं हे सुंदर असं केळीचं झाड आणि या केळीच्या झाडाला प्रत्येक वर्षी म्हणजे हे इथे जे केळीचे झाडं उगवतात यातून हे प्रत्येक वर्षी मला एक केळीचा घड नक्की देत असतो आणि त्या एकेका घडामध्ये जवळपास पंधरा ते अठरा डझन इतकी केळी लागलेली असतात. इथे परसबाग माझी संपते. त्यानंतर इथे आहे माझं किचन कंपोस्ट डिपार्टमेंट. मी दोन बिन्स तयार केलेले आहेत. एकामध्ये अगदी सुकलेले पानं वगैरे मी ठेवत असते आणि एकामध्ये मी ओला कचरा ठेवते. तर ओल्या कचराचं कंपोस्टिंग करण्यासाठी जो सुखा पाला लागत असतो, सुकलेले पानं लागत असतात, ते मी या मोठ्या बिनमध्ये इथे जे काही जमा होतात पानं ते मी इथे मोठ्या बिनमध्ये जमा करते आणि जसं जसं किचन कंपोस्टिंग करत जाते त्यामध्ये इकडचे पानं तिथे ॲड करत जातो. टेरेसवर मी काही फ्रुटिंग ट्रीज लावलेले आहेत, ते आपण बघूया. माझा सर्वात आवडता कॉर्नर.
मला माहीत आहे माझं गार्डन अजूनही परफेक्ट गार्डन झालेलं नाही आहे. गार्डनिंगची सुरुवात अगदी बजेट फ्रेंडली ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये जितकी जास्त मी घरच्या घरी कंटेनर्स वापरू शकेल, जेणेकरून ज-, कमीत कमी कुंड्यांचा खर्च मला होईल. अजूनही बऱ्याचशा गोष्टी माझ्या गार्डनमध्ये करणं बाकी आहे. ह्या सगळ्या मी ह्या रेनी सीझनमध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळेच तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते न-, नक्की करा. बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून मी प्रत्येक बुधवारी जो व्हिडिओ अपलोड करेल, कधीही एखादा शॉर्ट्स अपलोड केलेला असेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याचशा आयडिया, टिप्स, ट्रिक्स कळल्या असतील. तुमचं गार्डन जर तुम्हाला डेकोर करायचं असेल तर माझ्याकडून काही तुम्ही आयडियाज घेऊ शकता, त्या तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये नक्की ट्राय करा. तुमच्या गार्डनमध्ये तुम्ही काही नवीन गोष्टी केलेल्या असेल तर त्या तुम्ही माझ्यासोबत कमेंटद्वारे शेअर करू शकता. मला comment नक्की करा, मला ते वाचायला आवडतील. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. Stay connected with nature. नमस्कार.